अरे हर्या, मी त्या दिवशी गेलो होतो परवा घरी तुझ्या, तू नव्हतास, म्हातारी होती तुझी.
हा. बर, हा, हो, हा.
एका म्हातारीकडे जरा बघत जा. हा,
हा, म्हातारीला मी सांभाळतोय की हो सरपंच.
अरे ते सांभाळतंय बरोबर आहे. एकतर बघ आता तुझी ग्रामपंचायतमधली थकबाकी बी आहे. हा,
पैसे आता एवढा मार्चएन्ड होऊ द्या सरपंच, तुमचं सगळं देऊन टाकतो, नाही तर.
अरे पण त्या म्हातारीला बी त्रास होतो ना त्याच्यामुळं.
हा,
तू म्हातारी इवळत होती, काय करत नाही काय नाही, नुसतं उन्हाडक्या करत फिरतो.
तुम्हाला मी म्हणतोय सरपंच, कुठं तर मला फिक्स काम लावून टाका, तर तुम्ही बी राव मनाव घेत नाही.
हा,
एकदा मी कामात गुंतलो ना, कशाला मी तरी असल्या वरपडी करीन व. हा.
तुझं म्हणणं सगळं पटतंय मला, पण मला सांग, दरवेळेस तुला काय ना काय काम मी देत असतोय, पण तू काहीतरी घोळ घालून ठेवतोस.
हा, नाही नाही, इथनं पुढं तसलं सगळं सोडलंय.
बघत
हे अजिबात नाही, मला फक्त फिक्स काम द्या. मला असं तुम्ही कधी खांदायला लावता, कधी पाणी द्यायला लावता, हे असलं कामच नकोय मला.
आता मग काय तुला काय साहेब म्हणून तुला लावू का कुठं?
हा, आयला साहेब म्हणून तर मग तर काय माझं लग्न तरी होऊन जाईन राव सरपंच या निमित्ताने.
लग्नाचा विषय काढू नको.
का हो?
लय लग्न केली तू आतापर्यंत.
अहो, बघा की एखादी पाहुण्या रावळ्या तुमच्या असले तर काय तुमच्या शब्दाला राव,
तू माझ्याजवळ तर अजिबातच चिटकू नको या सांगू.
तुमच्या शब्दाला शब्द पडून देत नाहीत कोण.
हा, बरं ऐक, तुला काम पाहिजे ना तर मी देतो, पण प्रामाणिकपणे केलं पाहिजे.
हो, बर. अहो, 100% राव, लय प्रामाणिक माणूस आहे मी.
हा, कुठलं काम हे तर विचारशील का नाही?
सांगा एक काम तरी.
हे बघ, आता हा महिना कुठला आहे?
हा,
मार्च महिना.
ही मार्च महिना आहे.
हं?
हो हो,
तर आता आपल्याला गावामध्ये प्रत्येकाचं काही ना काही थकबाकी आहेच. कुणाचे घरपट्टी थकले, कुणाचं बाकीचे अजून कर भरलेलं नाही. हं?
हा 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 हा,
तर ही थोडी वसुली करायची आणि त्यासाठी तुला नेमतो मी.
आला करू की राव, 100% राव सरपंच.
पण एक आहे,
हा,
आपल्या गावातले गोरगरीब आहेत, सगळ्या परिस्थितीने सारखे आहेत का?
हो, नाही ना, समजून घेणं काम आहे आपलं.
हा, तर त्या हा तर काय 100, 500, 1000 देतील का नाही त्या पद्धतीनं गोळा कर.
हो, बर,
उगाच दमदाटी करायची नाही, नाही तर तुझं नेहमी आपलं चार गुंड गावातले गोळा करतो आणि आपलं काहीतरी कुटाने करत बसतो.
नाही नाही नाही, तसलं काय सरपंच तुम्हाला सांगतो कानावर येणार नाही. एखादा घेतो की जोडीला, काय होतं एकट्याला बी जरा लय लोड होईन व. एखादा दुसरा घेतो.
बर ठीक आहे, बरं एखादा घे, ते तुक्या बिकायला घे, ते उगाच 10 आणि 20 रुपयासाठी काय बी कामं करत बसतं.
हा,
हा,
नाही नाही, तू केला नाही तर मग आपलं जजमेंट घेतो, कोणतर घेतो. बरं, उद्यापासून जोडू का?
उद्या काय आजपासून सुरुवात कर. तू काय कर, आता ग्रामपंचायतमध्ये जा.
हा हा, बर,
हा, तिथं ते आपले दुसरे ते क्लार्क आहेत का नाही, त्यांच्या ते सांगतील तुला काय करायचं, कुणाची यादी देतील, ते सगळं हे करायचं.
हो हो, हा हा, हो हो हो, चालतंय की.
पण फक्त माझ्याकडे तक्रार गावातल्या एका जरी माणसाची आली ना, हा, तर मग तुला माहित आहे, लाताशिवाय मी बोलत नाही.
अहो एक नंबर काम करणार राव, पुढल्या वेळेस मी निवडूनच येईन असं काम करतो. हा, नाही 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 नाही, लात नका, लात नका ते करू.
हा हा हा, चल ठीक आहे.
आणि मग चावी ग्रामपंचायतची देताय का कसं?
हाय तिथं क्लार्क आहे, जा तू.
बर ठीक आहे, येतो सरपंच. हा, हो
हा हा, लाताचं लक्षात ठेव, काय चुकीचं केलं तर.
हो हो हो, नाही नाही, लात नाही बसून देत.
हा, काय
जजमेंट.
हा, कुठं चालला या?
काय नाही, रानात चाललो होतो वाईस.
राणा चालला होता होय.
हो.
काय मला पण नव्हतं काय घरी काम.
हा.
म्हणलं काय चाललंय तुझं बघून यावं बाबा.
आयला पण मला व्हायचं आता अर्जंट काम आहे का, तुला मी उद्या भेटीन.
उद्या भेटेल होय?
हो.
नाही ना, मला आताच भेटायचं या.
कर.
हा, म्हणजे राणा चालू, चल दोघं पण जाऊ मग.
एवढं काय अर्जंट आहे? ए, लगा रोज तुझ्या बरं आहे की मी का आज बी सारखं माझ्याकडंच.
हो हो, मला तुझी सवय लागली आता.
हा.
मला तुझ्या बरोबर राहायचंय आज.
लगा काय यार बीड लागलं काय लगा, मला करू तिच्या काम लागलंय व्यवस्थित आहे ते रानातलं.
हो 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 हो, हा, मला जेट लागलंय.
हा.
मला लाका तुला का माझा जिगरी दोस्त लाका.
हा. हा.
माझा लाका एकर इकला आपण दोघांना लोकांच्या गावात उधाऱ्या केल्या.
हो.
लाका गावातले रोज भांडणं आणली, ती दारूवाला अजून तू गावात दिसत हाक मारतोय त्यो.
मग मिटवून टाक की त्याचं, कशाला तसले लाटाळी ठेवत असतो रे तू?
मिटवून टाकी.
हा.
आणि लाका तू का मला लागला लाका लाका एका गोष्टीला का तो मला सांगायचं तरी होतं लाका नु.
म्हणजे कळलं का तुला मी कामाला लागलो ती?
अरे मग तुला मला हा वास वाटत होतं, मला तो सांगावा लागलो का मला, तो नाही सांगितलं.
होय रे जजमेंट, तू मला सांग, त्या दिवशी ती मी तुझ्याकडे आलतो तेव्हा तू गावंड्याच्या हाताखाली काम करत होता.
हा.
आणि मी आलो तर काय मला म्हणतोय, अय हरिया तू इथं येऊ नको, माझ्या नोकरीला धोका आहे. हा का आम्ही काय मांजर मारलेलं वैर? हा एखादा म्हणला असा हर्या तू चार पाट्या टाक, मी चार पाट्या टाकतो ना, आता कशाला लाट वाटत आलाय रे माझ्याकडं, जातो जातो तिकडे पळ.
नाही.
माझा मी ती करणार आहे नोकरी एकटा, एक तर शिपायाची नोकरी, चांगली नोकरी मला लागली, अजिबात तुझ्यासारखी मांजर मला आडवी गेली नाहीत पाहिजेत.
अरे बरं मी काय म्हणतो या, जाऊ दे.
हा.
पगार किती आहे?
तुला त्याचं काय करायचं पगार, माझा मी पगार बघीन. आणि ती तू दारूची उधारी म्हणतोय ना, तुझा एकर गेलाय, माझी 2 एकर गेली, आणि राहिलंय का रे पत्राला का मारून राहतोय मी. हा.
मी काय म्हणतो या, तुला पगार किती आहे मला सांगितलं काय?
हा. अरे पगार 15,000 आहे मला.
आहे का नाही?
हो.
मग एक काम करू केला का आपण का दोघं पण लागू की ते एका नोकरी 7.5 7.5 घेऊ की पगार.
हा. धर, हा, वा, घे घे उचल डाबा ती. अरे काय लका वाईट तरी लका म्हणलं या चांगलं सिमेंटचं घर बांधाव, लगेच आलंय लाल चाटेत 7.5 7.5 घेऊ म्हणून. वाईट तरी लका मित्राची ती करत झाला का, एक तर बायको लका मला सोडून गेली या, कसा तर परपंच उभा करायचा बघतोय मी.
ना आमच्या काय बायका नाही तिथे का?
अरे तुझी नांदत नाही, आपलं अख्खं गावरंड वय या. मग काय सगळ्यांनी माझ्याच घरी येतं का काम मागा? एक तर कसं तर माझी म्हातारी हातापाया पडून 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 सरपंचाने मला कसं तर चिटकावलं या.
नाही माझं काम व्हायचं होय.
आता तू आलायच म्हणल्यावर काय आता मांजरा आडवं गेल्यावानी. हा.
बघ काय होत असलं तर सांग बाबा, जातो.
बर मी सांगन तसं करावं लागन तुला.
करतो. ए बाबा.
उचल डाबाला, चल लगेच.
ए बाबा उचल, हा.
उचल, चल.
कुठं जायचं?
सांगन तसं करावं लागल.
हो सगळं सांगाल तसं.
आपल्याकडं मार्चेंटची वसुली दिलेली.
हा.
सांगन तसं करावं लागल.
हो करतो.
परत म्हणचीन बाबा लय अंगलट आलं, लय पळापळी झाली.
करतो. नाही बाबा, तुम्हाला पाया पड कोणाच्या, तुझ्यापासून पाया पडतो.
पाहुणं एक मिनिट.
हा काय म्हणताय?
पाहुणं, हा मनोज भोसले कुठे राहतात काय सांगता येईल का?
आयला मनोज भोसले, हा म्हणजे ते अध्यक्ष होय. हाय हाय हाय, मला माहित आहे, मला माहित आहे.
मला त्यांचं घर दावतं का?
आयला पाहुणं तुम्हाला घर दाखवतो बरं का, पण मी कसं आहे माहिती आहे का, फुकाट कोणाचं काम करत नाही बरं का, ते आपल्याला नाही जमणार.
हां, आयला घ्या राव चहा पाण्याला, असं काय करताय तुम्ही?
शापा आल्याला मग कितीच
हा मग घ्या, एवढं काय. हा धर, ठेव.
आईला 10 रुपये अजून 10 एक रुपये द्या की, म्हणजे फुगा तरी येईन.
आता सुट्ट नाहीत माझ्याकडे, तेवढंच आहे, 500ची नोट आहे, देतो की तुम्हाला.
काय त्याच्या आईला
कशाला टेन्शन घेता, मी देतो तुम्हाला. बसा.
चला चला इथनं सरळ चला.
चला की अध्यक्ष राव लवकर. अहो मला काम आहे परत.
काम नाही आज इरबळ दिवसभर, आज महत्वाची मीटिंग आहे मला, इरबळ माझ्यासोबत राहायचं आज.
काय म्हणजे तुमच्या बरोबर दिवसभर हिंडीन आणि ते हाऱ्या म्हणाल वडापावसाठी परत हिंडतो या.
नाही म्हणत, चल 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 त्याच्याकडे बघू की आपण.
हा बघा नाही तर मला जर परत ते काय म्हणलं नाही मग सांगतो.
बघा अध्यक्ष.
काय रे तू क्या कोण आहे?
अहो काय अध्यक्ष, माणसाचं या लय महत्वाचं काम आहे तुमच्याकडं, म्हणून आलोय घेऊन. सगळा काम धंदा सोडून लागा तुमच्यासाठी आम्ही माणसं गोळा करून घेऊन यायची आणि तुम्ही असं बोलणार वे.
ए तू क्या, अरे त्यांना बोलू दे की का तोच पाटा चालू केलाय? हा
ओ पाहुणं बोला तुम्ही.
मनोज भोसले तुम्हीच का?
हो मीच.
भोसले राव, तुम्ही एक वर्ष झालं फ्रीज घेतला आमच्या कंपनीकडून, फायनान्स कंपनीकडून. 12चे 12 हप्ते तुम्ही राव, सगळं चेक बाउन्स आहे तुमचे, एक सुद्धा हप्ता भरला नाही वर्षात तुम्ही, म्हणजे काय?
एक पण हप्ता गेला नाही. अहो तुम्ही राव नीट चेक करा.
अध्यक्ष तुम्ही तर मला म्हणलेला कारखान्यात कामाला लावतो तुला, तुमचंच हप्ता इथं बाहून झाले तिनं मला कुठलं कारखान्यात कामाला लावणार आहे?
तो गपला का लावणार आहे तुला?
हा मला तर वाटलं होतं तुम्ही लय श्रीमंत आहे.
थांबवाय जरा, थांबवाय जरा, ह्यांचं मिटवून दे.
हा भिकार बंबून हातात चेंबू आहे.
ए यार गप गपतो का आता? हा थांबवाय जरा.
ते हारे हे म्हणत होते तेच बरं होतं राव. तुमच्या एवढं आशेनं तुमच्या मागं फिरतोय 8 दिवस झालं.
बरं गप की, थांब की. काय साहेब एकटा कशाला बॉम्ब बोलतोय
पाहुणं राव, तुम्ही वाद नंतर घाला, मी कशासाठी आलोय, मला वेळ आहे का तुमच्या पैसे थांबायला? तुम्ही वाद घालत बसलायला. 12चे 12 हप्ते राव थकवले तुम्ही, 12 सगळे चेक बाउन्स आहे तुमचे. फ्रीज उचलल्या जाईल, तुम्ही जर संध्याकाळपर्यंत पैशाचं नाही जोडणी केली तर फ्रीज उचलल्या जाईल, आणि त्यातून बस जर नाही कवर झालं तर बाकीच्या वस्तूला हात घातल्या जाईल. पाहुणं तुम्ही तरी सांगा राव,
अहो, आता मी काय सांगू? हा तुम्ही जर मला तिथंच सांगितलं असतं की मला ही हप्त्यान आमटन तमकं आहे तुमचं, तर मी 20 रुपयात आलो असतो का?
काय सांगू म्हणजे राव.
अशा जोखमीच्या कामाला मी 50 रुपये घेतो राव.
हो तुम्हाला देता येतील, अजून किती 30 रुपये द्यायचे देता येतील.
हा मग चालतंय.
हां.
तू क्या? 10-20 रुपयासाठी माणसं घरी घेऊन येतोय बरं. हा बरं इथं बाहेरच ही झालं, घरात गेला असतं तर घरच्यांच्या पुढे आबरू राहिले असते का माझे काय? हा हे रावण तरी येईन का उद्यापासून माझ्या बरं?
10-20 रुपयासाठी लका मी तर तुला चांगलं समजत होतो, त्या हऱ्यागत लका खंडीच्या वर्णात मुततोय तू सुद्धा.
अहो अध्यक्ष, मला काहीच माहित नाही राव.
बरं साहेब, काय करा, संध्याकाळपर्यंत तुमच्या पैशाचं नियोजन लावतो. या तुम्ही आता.
नाही बघा तेवढं काय पैसे संध्याकाळपर्यंत नियोजन करा. उगा मला इथं वाद घालायला होणार.
चला साहेब.
हो नाही, तुम्ही उतरा इथं, आता तुमचं झालंय काम.
अहो साहेब राव, मला इथं नका सोडू राव, अडचणीत येईन मी.
नाही नाही, माझं काम झालं, तुम्ही उतरा इथं. चला, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला गडबड आहे.
आयला अवघड. बर अध्यक्ष जाऊ का? अहो जातो की.
10-20 रुपयासाठी माणसं आणतोय वैर. हा, रावण गाडी लावू स्टँडला.
अहो मी नाही आणलं राव. अहो अध्यक्ष जातो की मी.
बघ तिकडे अध्यक्षाकडे चल, घे त्याला आत, आत घे त्याला, आण आत त्याला आत.
अहो मी नाही काय केलं राव. आयो
आता अध्यक्षाच्या नादाला लागू नको ना तर.
I I I I गा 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 मोठं रे. I I I I 50 रुपयाच्या नादात परवाचा ना मार खाल्ला रे.
सांगाव्या लागलेला का नो?
नाही लागा त्यांना, अरे तसंच बोलावं लागतं, त्याशिवाय माणसं सरळ नाही. तू गोड बोलाय जातोय, गोड बोलून नाही पैसे गोळावत. ये राम राम अण्णा.
कशाचं लागा काय?
राम राम.
अहो ते घरपट्टी तुमची राहिली होती, तेवढी करा की जमा.
हा आता हे काय झाले, मार्चमुळे तारामुळे झाली, सरपंच बोलणं झालेलं आहे. सरपंच म्हणले बरं चालतंय चालतंय.
अहो
बरं चालतं चालतं चाल चल.
अरे चालतंय चालतंय काय रुपयाला का गोळा व्हायला सकाळपासून का दळिंद्रावानी का मागं हिंडतय. आणि ते डबा काय झाला
राहायला काय
तुला का तुला का उपाशी मारणार आहे या? लगेच चालतंय चालतंय चल, लगेच सही करून मोकळा हो. काही शब्द यायचा कसा सरपंचाला?
लगा सारखं नको हाणलं का लगा डोक्या लगा डोक्या केस ठेवून नाही लगा तो.
हा
मला 500 कमी दे, 500 कमी दे मला, पण हाण नको.
अरे तू करतोय तसा काय? अरे 500 नाही तुला 1000 कमी देणार आहे मी, 9000 घेणार आहे, तू 7000 रुपये घ्यायचं.
ए बाबा, पण हाण नको सारखं.
हा अण्णा एक 400-500 रुपये तरी करा की जमा राव.
हां आयला आता काय नाहीत, पण थोड्या वेळाने एक 5-10 मिनिटांनी मिळते.
थोडा वेळ आम्हाला काय टायमिंग आहे, लवकर द्या लवकर.
आई
लगा आता सबुरीने घेत होता आणि लगेच लगा वास्कर नागाव जातो या.
हो
हा सिनियर कोण आहे?
लगा तू आता म्हणला गेला का माणसाला लगा.
मला जाऊ दे ना अंगाव जायचं झालं तर.
साहेबांना द्या पैसे.
हा
हा देतो एक 5-10 मिनिटात सुट्टे नाही तर ते
द्या राव, सुट नसलं तरी द्या.
नाही
मी आणतो सुट आहे का सुट
हा
आपण
आणतो बाबा मी.
अहो आम्हाला एक ग्रामपंचायतनी शिपाई म्हणून ठेवलाय, म्या बी माझ्या खाली यो देवेंद्र हाताखाली घेतलाय नेम्या पगारात.
अरे घरचे गेले ते बाहेर, मग ते आल्यावर डाळ आता त्या डाळीने काय व्हायचं.
सगळं काय सांगायचं या. मग ही डाळ बिळ नेऊ का किलोभर मग?
आमचं होतं सगळं जाय उचल.
अरे लगेच लाका घेतो काय आमचं सगळं होतं.
लगा तू तर मग तुला का माणसाला माहिती बोल नको लगा, रागात बोला गेली का
हा माणसाला का मारते की पडस्तवर चपलीनी.
राहिलं बाबा.
अण्णा तासाभराने आम्ही माघारी येतो, पण करा राव काहीतरी.
हा हा चालतंय चालतंय. हा हा थोडंफार करतो ॲडजस्ट.
हा चालतंय, हो करा करा.
हो हो.
कोण लगा रुपये देणार का आपल्याला?
ए
सांगा मावशी, सांगा.
तिकडे काय आहे तुझं? सांगा मावशी, सांगा मावशी. मावशी लागते का तुझी ती? हा
अरे मला वाटलं मी हाताखाली म्हणून मला हाक मारावी काय.
ए सांगे, कोण आहे र?
कोण आहे रे?
अय्या बाहेर
ओ अरे तू
जजमेंट इकडे समोर ये की.
समोर एक काय इकडे आलाय?
आणि तू काय तिकडे चाललाय रे? ते संगीची घरपट्टी किती बघ र.
लगेच बघतो.
आणि कोण आहे तू? करपट्टी विचारणारा? बघू.
ग्रामपंचायतचा शिपाई.
हा काय लागला का मला तू?
अय बघ किती. अय तुझ्या काय गुडघ्या गाड्यात आल्यात वय उभ्याने सांग की का लाख रुपयाचा हिशोब दिला वय तुझ्याकडं?
थांबा, मावशीचं नाव हुडका उशीर लागतो.
ए, मावशी मावशी म्हणत किरड्या तुझ्या.
ए तिला मावशी म्हणतात का? आजी म्हणाव तिला का मावशी म्हणतात वय?
हा ए अरे जा की तुझ्या त्या तिरडीला म्हण आजीन बिज्जी.
अगं माझी थिरडी आहेच आजीवानी, पण तू तरुणपणी आजी होऊन बसली हाय का तुला कोण पोरं बाळ नाहीत, बायका पोरं काय खगळं आहे तू बक्कीला का बक्कीने?
अरे राहू दे की वाजवटी राहिली तर तुला काय करायचंय?
हा अरे हुडक की
लगा तुम्ही भांडणार आहे का? मी नाव हुडकू रे.
हा आणि मावशी म्हणतोय बरं पोरीवाणी आहे की तुझ्या मी?
मग. ए तिला आजी म्हणत जा, इथून पुढे जर मावशी मानताने गावला ना माझ्यासारखा वाईट नाही.
हा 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 संग नाही का नाव
ए आजी.
हा हा किती?
संगीता 5000 रुपये.
ए संगे, ए संगे 5000 रुपये दे चल.
ए कसले पैसे?
घरपटी हो घरपटी.
अगं घरपट्टी थकली आणि कसले पैसे म्हणजे?
ए नाही मरत मी, मरत नाही, माझ्याकडे नाही पैसे.
ए सरपंचानी नोटीस काढली आणि मला कामावर ठेवलंय, ह्यो माझ्या हाताखाली या. 5000 रुपयातलं कमीत कमी तुला 3000 रुपये तरी भरावं लागते.
झालं
जमतंय का नाही सांग.
काय 3000 रुपयाचे माझा लवकर चल.
झालं. ए येताना थांबील बघ, वाट वाट करू नको.
ए थांब की, थांब की तू. ए तुला देणं होतंय का नाही?
माझं मी सरपंच बघून घेईल.
ए ती वही इकडे दे आणि ती कुलूप लाव घराला, चल लगेच लाव.
ए काय कुलूप लाव?
ए थांब, ऑगच्या वेदर.
अरे इकडं तू काय?
ए थांब, आदेशाचं पालन करावं लागतं.
अरे कसलं बोलू पाहिला काय
लाव कुलूप.
ए ए जजमेंट माझ्याशी गाठ आहे बरं कसं दिशी.
दारी.
काय म्हणते?
अरे कुलूप लावला का तू माझा ऐकणार आहे का तिचा ऐकणार आहे तू? तू लाव कुलूप, तू कुलूप लाव.
माझं ऐकायचंय माझं. हा तुला लय
जजमेंट तू माझ्याकडे कामाला आहे, कुलूप लाव.
मला पैसे देणार आहे बाया मला ते कुलूप लागा.
मग लाव की कुलूप, मग लाव की लगा ती. ए तुझ्या नादाने रडकुंडी आलं का ती, तू कशाला लय त्रास देती?
ए, अरे मग मी राहू कुठं?
तिकडे मर्याच्या मंदिरात जाऊन राखी, मला काय सांगती? हा मग माझी जजमेंट, माझी पानपट्टी क्लिअर आहे का नाही रे?
अरे जा की तू, जा जा. हा मला पाठवतोय रे.
हाय क्लिअर आहे, हाय क्लिअर आहे, क्लिअर आहे.
हा हाय का नाही? तुझी आहे का नाही?
एक माझी
मग ह्या नासकीला सांग की मग तुझी बी भर मानाव, कशाला ठेवते पैसे? हा
अरे नसते मग कशाला कुलूप लावायला आलाय?
तुला कशाला ग घरपट्टी पानपट्टी सगळं गावाचं थाकावलंय. हाय असं राहती या बापाच्या घरची पेंड आहे वय ग.
बाबाच्या घरची पेंड आहे, तुला बोलू नको बरं का.
हा आज बघ, चल फोडला घरी.
राहिला तर काय ते कामाला तर लागलाय. बरं येत आहे का नाही शेवटचं सांगा.
अगं मला काम आहे ग.
बरं जाऊन दे बाय, जाते मीच.
जा.
चला बारामतीला जायचंय.
सरपंच, हो का? मला बघून काय लपलं बिपलं का काय तुम्ही?
तुला काय घाबरतं वाटलं काय? हा, मी आपलं झाड बघतोय, ते जरा फांद्या इकडं जरा कुणीतरी तोडल्यात का काय तर झालंय.
हा, नाही नाही, आवाज दिला दिला असं करताय म्हणून म्हणलं.
नाही, उगाच ऍक्शन काय पण करू नको, चुकीची ऍक्शन करतेस तू.
हो चुकीच.
बर, ते कसं काय येणं केलंस?
अहो काय तुम्हाला सांगायचंय, काय गोळ घातला आता तुम्ही एक नवीनच.
काय झालं?
ते ह्याला कामाला ठेवलाय हरायला ग्रामपंचायतीत.
हो,
अहो कशाचं काय, ते टोक बाकी राहिली म्हणलं होता माझ्या घराची घरपट्टी 5000 रुपये राहिली माझी.
मग कधी का थोडे आहे वय
अहो आज न उद्या भरून टाकेल मी, मी काय एवढी जहागीरदार आहे का? हा आलाय कुशाला आणि मला म्हणलं की सरपंचांनी सांगितलंय टाळा लावायला तुझ्या घराला, आणि मग लावून गेला टाळा बघा. हा आता कुठं राहू मी सांगा बरं? आणि मला कुशाल म्हणतोय राखी त्या मर्याच्या मंदिरात. शोभतं का त्याला?
असं म्हणला?
मग काय शोभतं का त्याला असलं बोलणं?
त्या हाऱ्याला कामाला ठेवताना समजावून सांगितलंय गावात कुणालाही त्रास द्यायचा नाही म्हणून, आणि त्यानं तुला असले शब्द वापरले,
मग मला म्हणलं डायरेक्ट जा म्हणतोय मर्याच्या मंदिरात. हा
मग आता घराला टाळा मारलेला.
घराला टाळा मारलाय,
अरे बापरे, चला ठीक आहे, बघू आपण.
नुसतं नको नको केलंय बाबा, माहिती का? हा त्याचा काहीतरी बंदोबस्त लावा,
तो असल नसल मी तुला टाळा काढून देतो. चल चल, तुला सांगतो एकदा ना.
चला लवकर. हा हा
सरपंच, काय राव तुमचं लक्ष आहे का नाही राव गावात?
हो बोला की. का हो आता काय झालं?
काय झालं म्हणा आम्हाला सारखं विचारा. हा
अहो आम्ही पण कामातच आहे.
अहो काय तर कुठं नाही केला हारानं, तुम्हाला काय माहिती का? हा ह्या सरपंचांनी लावलाय त्याला ग्रामपंचायतीत
काय झालं आता?
आपण त्याला मार्च एंडिंगच्या वसुलीसाठी ठेवलाय
कामाला,
ते आहे की मला माहित.
ग्रामपंचायतमध्ये, माहिती आहे ना?
हो
तर त्यानं काय केलंय, संघीच्या याला टाळा लावून टाकला.
का घराला टाळा लावून टाकलाय आणि मला म्हणतोय मर्याच्या मंदिरात झोप जा म्हणतोय जाऊन.
होय हो.
हा तिथंच राहा.
त्याला मी सांगितलंय कुणालाही गावात त्रास देऊ नको, काय देतील ते वसूल फक्त कर.
हा
बरं वसुली झाली की वसुली चांगली झाली हा, ऐकून घ्या, वसुली चांगली झाली हा.
कुठे त्याला? नाही ना, बघतो की त्याला, त्याच्याकडेच निघालोय. हा बर,
सगळा गावचा पैसा तो का त्या टेलर खाली कॅन्ड आणलाय दारूचं भरून आणि तो का तिथं पेते ती.
हा
हा
चला बरं बघू बरं.
चल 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 चल.
हा
ए अरे अरे आगा कुठे इकडे? अरे नासक्या, तुला काय म्हणलंय मी?
बघा.
इतके दारू प्यायला का कुठे चढवा येते का का? थांब, उठ उठ. ए
ए थांबा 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 थांबा
ए
ए
थांबा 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 वहिनी
इकडे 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 इकडे.
कोण आहे?
ए जजमेंट तुला आला का?
4 दिवस झालं तू गायब आहेस, हे धंदे करत बसले.
हा
हा, आणि गावचे पैसे वसुलीचे.
हा पीत बसलाय बरं इथं. हा
अरे
ए कोण आहे?
कोण आहे?
ए बाबा,
जजमेंट ए, तू तिथे.
अरे पेक भर चल.
अरे किरड्या, नीट उभं राहा इथं.
अरे पेक भर.
नीट उभं राहा, नाहीतर कपडं फाडीन ना तुझं.
उभा राहा.
सरपंच हो का धरल्यात ह्यांना.
ए, तुम्ही 4 दिवस झाले टोपडं सरळ कर.
टाकते फेकून खाली. हा?
वसुलीचे पैसे कुठे आहेत? ते दारू पीत बसलाय का?
ए त्यांचा हिशोब देऊन टाक.
चावी कुठे आहे माझ्या घराची?
ए,
अरे हे सब्जी ते बाबा, थांब बाबा.
वहिनी
अरे पेक भर.
4 दिवस झाले ग्रामपंचायतला हिशोब दिला नाही.
हो वहिनी, त्या कॅन्डात पाणी आहे बघा बरं.
हा,
अरे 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 पेक भरतो आधी, बाकीचे बघू.
पाणी आहे का दारू आहे? ह्यांच्या अंगावर होता मध्ये उतरल ह्यांची दारू.
सोड सोड सोड,
ए जजमेंट
ए, हरिया!
इथं बरं सरळ उभा राहा.
सरपंच ह्यांना तिकडे घ्या.
सर सर उभं राहा. ओय, ओय.
चला चला, घ्या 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 इकडं, चल
चला चला.
ए अरे हाणते का मग?
हाण, अरे तुला तर लातालाच पाहिजे रे पहिला.
चल, चल दे चप्पल.
का मग माझी चप्पल रे चप्पल.
बसा.
संगीताबाई, ही तुमची चावी घराची.
आता बघा माझा जीव भांड्यात पडला सरपंच.
मग अहो तुम्हाला सांगतो की त्या हऱ्याला मी फक्त जेतील तेवढी वसुली कर असं सांगितलं होतं.
हा, पण तुम्ही असं सांगितलं होतं ना, जेवढे लोक देताल तेवढेच घेऊन ये. तुम्ही असं नव्हतं सांगितलं घराला टाळा मार आणि हे कर पसार हो.
हो ना, मग ते म्हणून तर त्याला आता आपण सटकावला का नाही चांगला.
हा,
सरपंच पण ह्यात तुमची चुकी झाली बरं का.
हा कसे
प्रत्येक वेळेस राव तुम्ही भावनिक होता आणि त्या हऱ्या विश्वास ठेवत बसता राव. तुम्हाला किती वेळा सांगितलंय 2 रुपये जास्त पण राव चांगला माणूस नेमाय पाहिजेत ना तुम्ही.
मग काय तर तुम्ही
हा
नाही, अगदी
प्रत्येक वेळेस त्याच्यावर विश्वास नका ठेवत जाव. हा,
बघितलं ना कसं करतोय तो.
प्रश्न पैसे देऊन चांगला माणूस ठेवण्याचा नाही. माझा त्यामागचा उद्देश काय असतो की बाबा गावातल्यालाच कुणाला तरी 2 पैसे मिळतील आणि त्याला ते काम मिळेल म्हणून मी देत असतो.
अहो
आणि काय होतं, बाकीचे कोण फिरकत नसतात, सारखं त्या हऱ्या माझ्या मागेच गुटमळत असतो, त्यामुळे ते त्या चक्करमध्ये येतो.
अहो पण तो विश्वास ठेवायच्या लायकीचा आहे का सांगा बरं मला.
मग
हा, विश्वास ठेवायच्या लायकीचा आहे का?
जाऊ दे, आता लयदा विश्वास ठेवून बघितलाय, आता हितनं पुढं आहे का नाही त्याला बरोबर वाटणार.
लयदा नाही, तुम्ही जसं निवडून आलाय का नाही, तुम्ही जसं निवडून आलाय तसा तसा त्या हऱ्याने धुमाकूळ लावलाय गावात.
हा
हा
नाही त्याचा आता एकदाच असा काटा काढतो का नाही, बंदोबस्त चांगला करतो.
अहो शेवट आता राहिल्यात 5-6 महिने, तुमचं वाईट नीट करा.
हम्म,
हा
अध्यक्ष, तुम्ही त्या गोष्टीची चिंता करू नका, त्याला मी खंबीर आहे, खंबीर आहे म्हणून तर सगळ्या गोष्टी निस्तरल्या जातात.
मग ही निस्तारा इथं गावात कशाचं खंबीर आहे ही? हा
हा
सरपंच ध्यानात राहू द्या, आम्ही जर नसतो ना गावात तर हऱ्याने तुमच्या नरडेला कवाच हात घातला असता. काय म्हणायचं वहिनी?
बरोबर बरोबर आहे.
हा ते आहे म्हणा, पण
कवाच रेडीचा उड घेतला असता.
हा
मला विश्वास आहे बरं का, हरे आहे का नाही हा संपूर्णपणे बदलणार आहे. मी त्याला बदलून दाखवेन, फक्त त्याला आहे का नाही जरासं वटणीव आणायला लय वेळ लागतोय.
कवा हऱ्या बदलल की तुमच्या लक्षात आलं का?
काय सांगायचंय,
हऱ्या बदलल, पण हऱ्या कवा बदलल माहिती आहे का?
बरं एक काम करा, आता चावी मिळाली, तुमचं काम झालं, आता एक काम करा, एक मस्तपैकी चहा बनवा आम्हाला.
मिळाली, झालं झालं.
काय हो
बनवते बनवते, बसा
बरं हो
प्यायचं चहा?
इथंच,
हा हा
चहा प्यायचा पण बरं का सरपंच, हऱ्या तुम्ही म्हणताय का नाही बदलल, पण हऱ्या कवा बदलल माहिती आहे का?
बसा इथंच, आली मी चहा घेऊन.
हा
ज्यावेळेस तुम्ही सरपंच पदाचा राजीनामा द्याल का नाही त्यावेळेस हऱ्या बदलल.
तुम्ही हऱ्याला असं कच्च समजू नका.
म्हणजे तुम्ही मुद्द्यावर यायला लागला.
मुद्दा नाही सरपंच,
अहो ऐका ऐका, काय म्हणलं तुम्ही, काय म्हणला?
नाही नाही, काय नाही, तुझं नाही काय काम.
तुम्हाला नाही काय.
नाही ना, नाही मग जाऊ.
या बाईला एक लईच नाक खुपसायची सवय आहे आणि भांडणं करायची पुन्हा.
होय सरपंच, मी राव मागच्या वेळेस बी तुम्हाला म्हणलं होतं तुमच्या घरी राव हे करू राव तडीपार राव 4-5 जण गावातली, तर तुम्ही ऐकत नाही, तुम्ही मध्ये मध्ये ही करता.
हां हां हां. नाही, एके दिवशी आपण तसंच करू.
हा
ह्यांना काय करू माहिती आहे का, हे जे तीन तिघं चौघ जण आहेत ना, ह्यांना तडीपारच करू.
तो कांत्या किती
तडीपार म्हणजे ते गावाच्या शिवतनं जरी दिसले तरी त्यांना.
हा हा हा.
हा हा.
हो बरं, मला काय म्हणायचं होतं, कांत्या कसा सुधारलाय?
बरं बरं.
हा सुधारलाय का नाही राव?
हो.
जजमेंट 2 महिने नव्हता गावात, आज आला की लगे कांड.
हम्म.
बरं चला, नको चहा म्हणाव त्यांना, काम आहे आम्हाला.
संगीताबाई, हो संगीता,
बोला की सरपंच.
आता काय चहा बी नको, जातो आम्ही घरी.
असू दे चहा.
अहो काय चाललंय तुमचं?
का
नाही जाऊ द्या आम्हाला, नको नको, परत बघू चहाचं.
अहो ठेवलाय चहा.
हा परत आहेच की.
परत परत नाही.
अहो चहा पिऊन जावा की आता.
बरं ठीक आहे, चला या, चला चला, चहा झालाय ना लगेच गाडा.
चला चला. हो झालाय झालाय, या.
संगीताबाई म्हणजे आहे का नाही तिच्या.